हां, आता हे पित्तरपाटाचा पंधरवाडा लागला आहे, 2 दिवस झाले. तर हेच पित्र पैठणच्या नाथ महाराजांच्या घरी होते, एकनाथ महाराजांच्या घरी. तर त्या एकनाथ महाराजांनी स्वयंपाक ते सगळं त्यांच्या बायकोला करायला सांगितलं. सगळा स्वयंपाक, ते खीर आणि आमटी शिजताना बाहेर ते म्हणजे ते झाडूवाले होते, तर त्या बाया सगळ्या झाडीत होत्या, तर त्यांना ते वास आला. त्याचा वास आला त्या खिरीचा, आमटीचा. ते एकमेकीला बोलायला लागले, या किती छान आमटीचा वास येतो, खिरीचा वास येतो. ते खिडकीतून नाथ महाराजांनी ऐकलं आणि त्यांनी त्यांचं समाधान आधी केलं. त्यांना बोलवलं आणि त्यांना जेवायला घातलं. तर बाकीचे लोक जे होते, ब्राह्मण लोक, ते म्हणले ह्यांनी तर सगळे ते लोक मागासवर्गीय सगळे जे होते त्यांना जेवायला घातलं, तर हे सगळं बाटल्या, आम्ही जेवायला येणार नाही तुमच्या घरी, तुम्ही अनर्थ केला, आम्ही तुमच्या घरी जेवायला येणार नाही. तेव्हा ते म्हणले मी सगळं स्वच्छ करतो आणि दुसरा स्वयंपाक बनवतो. तर सगळं स्वच्छ केलं, पहिलं सारवायचं त्यावेळेला असणार, सगळं सारवून सुरवून परत दुसरा स्वयंपाक केला. तरी पण ते लोक जेवायला येणार, तुम्ही ते मागाचेच लोक का जेवायला बोलवले असं म्हणले ते. बरं म्हणले, ठीक आहे. नाथ महाराजांनी ते बायकोला सांगितलं, ताटं करा, पाट मांडा. आणि ताटं केले, पाट मांडले, अगरबत्त्या लावल्या, सगळं केलं, धूप दीप नैवेद्य दाखवला. आणि त्यांच्या पूर्वज ज्यांच्या नावाने ती पित्रं जेवायला घालायचे का नाही, त्यांनाच बोलवलं जेवायला. साक्षांत ते जेवायला आले. पाटावर बसून ते जेवत होते. तेव्हा ह्या ब्राह्मण लोकांनी बघितलं खिडकीतून, तोंडात बोट घातलं, अरे बापरे म्हणले, हे स्वतः जेवायला आले. तर एवढं सामर्थ्य त्या एकनाथ महाराजांचं होतं. पित्तरपाटाचा महिना लागला म्हणून हे तुम्हाला सांगितलं. तर आज पण तसंच झालं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणून सांगायचं लक्षातच नाही. तर माझा व्हिडिओ हे बघितला ना तर शेवटपर्यंत बघत जावा. इथून पुढं माझे सगळे देवाधिकाचेच असणार, मी असं दुसरं काही टाकीत नाही. सगळं काय असेल ते देवाधिकाचंच टाकते. तर व्हिडिओ बघून मला सांगा कसा वाटला ते. सगळं देवाचंच असते माझं आणि मी आपलं एकटीच हे घरात हे करून करते मी. मला त्याच्यावरती गाणं बिणं कुठलं टाकायचं ते जमत नाही. जमत नाही म्हणण्यापेक्षा आपलं साधंच बरं आहे ना असं. आजी साधी, आजीची व्हिडिओ पण साधी. तर कमेंट करा आणि सांगा मला.